कर्जत तालुक्यातील माथेरानच्या डोंगरकुशीत अनेक आदिवासी वाड्या वसल्या आहेत. भारताला स्वातंत्र्य होऊन 75 वर्ष झाली असताना देखील या वाड्यांना आजवर रस्ता उपलब्ध नव्हता. परिणामी रुग्णाला झोळी करून रुग्णालयात न्यावे लागत होते. याबाबत आदिवासी समाजाने आवाज उठवला होता. तर याबाबत कर्जत मतदारसंघाचे आमदार महेंद्र थोरवे हे देखील आग्रही असल्याने अखेरीस या रस्त्याचा प्रश्न मार्गी लागला आहे. तर एखाद्या रुग्णाला रुग्णालयात नेताना झोळी करून नेत असताना त्यात वेळ जाऊन रुग्ण दगावण्याच्या घटना या घडत असल्याने आदिवासी समाज संतप्त झाला. रस्त्याअभावी आदिवासी नागरिकांचे जीव जात होते. तर नुकतेच विठाबाई सांबारी यांना सर्पदंश झाल्यावर रुग्णालयात नेताना त्यांच्यावरील उपचाराला उशीर होऊन त्यांचे प्राण गेले. तालुक्यातील या गोष्टींमुळे व्यथित झालेले आमदार महेंद्र थोरवे यांनी याबाबत विधानसभा व मंत्रालय स्तरावर आक्रमक भूमिका घेतली. माझ्या मतदारसंघातील आदिवासींना रस्त्याअभावी त्रास होत असून रस्ता मिळावा अशी मागणी लावून धरली. त्यामुळे राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, आमदार महेंद्र थोरवे यांच्या माध्यमातून मुख्यमंत्री ग्रामसडक योजनेतून किरवली ते जुम्मापट्टी रस्ता 14 कोटी 80 लाख रुपयांची निधीची तरतूद करण्यात आली. या रस्त्याचे कार्यारंभ आदेश ठेकेदाराला देण्यात आले असून लवकरच या रस्त्याच्या कामाला सुरुवात होणार आहे. तर येथील 12 वाड्यांच्या आदिवासी ग्रामस्थांनी रस्त्यासाठी केलेल्या संघर्षाला यश आले आहे. तर नागरिकांनी याबाबत आमदार थोरवे यांचे आभार व्यक्त केले.
आज ह्या ठिकाणी सांगायचं म्हटलं तर भारत देश स्वतंत्र होऊन जवळ 74-75 वर्ष होऊन अनेक काही मथव्यक्त असे लोक आमदार होऊन गेले, पण जे त्यांना जे करता आले नाही ते आज जवळजवळ 12-13 आदिवासी वाडे आहेत आणि आमचे धनगर वाडे आहेत 3, असे मिळून 15-14 वाडे आहेत. हा माथेरानचा हा पट्टा म्हणला तर जे आदिवासींचं जे अतिशय मूलभूत सुविधापासून वंचित होतं आणि जे आमच्या आदिवाशांचं जे महिलांचं डिलिव्हरीसाठी न्यायचं म्हणलं तर झोळी त्याला डोळी करावं लागत होती. ही आमची समाजाची रूढ आहे आणि तशी आम्ही उतरवायची. काही महिलांचं अर्ध्यावट मुलंसुद्धा ते मृत्यू पावलेले आहेत. काही मोठ वयस्कर माणसं न्यायचं म्हटलं तर खूप आमचे हाल व्हायचे. माझ्यापासून मी स्वतः असताना खांद्यावर उतरवता असताना अनेक घटना झालेल्या आहेत अर्ध्या रस्त्यामध्ये. आज आम्ही वारंवार सांगत होतो मागच्या ह्या जे काही लोक होते त्यांच्याकडे, पण त्यांना कुणालाही करता आलं नाही. मान्य या ठिकाणी आमदार महेंद्र शेठ थोरवे साहेब आमदार खरोखरच मी म्हणतो की देवाचे देव आहे ते.
आज पाहिले आम्ही की आदिवासी समाजाचं जे आम्ही गेलो ऑफिसला तर आम्ही सांगल्याबरोबर म्हणायचे आम्हाला पहिले तुमचं काय काम आहे, तर आम्ही सांगू साहेब आमचं रस्त्याचं हे काम आहे, कारण रस्त्यापासून खूप आम्हाला हालवलवा सहन करावं लागतात. शाळेचे मुलं झाले, यांचे कुणाचे पाय बी चमकतात, अशी आमची दुर्दैव अवस्था आहे. आज ह्या जवळजवळ 14 वाड्यांचा जो रस्त्याचा जो काम साहेबांनी ती वर्क ऑर्डरसुद्धा झालेले आहे, साहेबांच्या प्रयत्नाने हे झालेले आहे. त्याच्यामध्ये काही आमचे ग्रामपंचायत आहे, जवळजवळ 4 ग्रामपंचायत लागतात इथून, आणि त्या आमच्या ग्रामपंचायतमध्ये पूर्ण आदिवासी बांधवांनी जसेच आमची जी खालची मंडळी आहे त्याहीसुद्धा आम्हाला सहकार्य केलेलं आहे. आमच्या पाठीशी आमची जी संघटना आहे उभी, ही संघटनासुद्धा आम्हाला वारंवार आमच्या पाठीशी आहे. आणि आमचे काही आता जे कार्यकर्ते मंडळी आहे ते आमच्या पूर्ण पाठीशी असते. जिथे आमचे काय काम अटकले तर आम्ही सांगितल्यानंतर ते त्या ठिकाणी उपस्थित राहतात. आणि ते आम्ही सेठच्या ऑफिसला गेल्यानंतर शेठने आम्हाला सांगितलं का आमचं काम हेच आहे सेठ, आमचा रस्ता व्हावू दे. आणि शेठनी हा सांगितल्यानंतर हा कानावर घेतल्यानंतर महाराष्ट्राचे आपले मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब यांचेसुद्धा आम्ही समाजाच्या वतीने कहणं आणि संघटनेच्या वतीने त्यांचे आणि महेंद्र शेठ थोरवे आमदार यांचे खूप खूप आभारी आहोत.
पण हे काम खरोखर आमदार साहेबांच्या माध्यमातूनच पूर्ण झालेलं आहे. कारण जवळजवळ आज 15-20 वर्षापूर्वी पण आमदार होते, काही नेते पण होते, आत्तापर्यंत कुणालाच हे काम जमलं नाही. पण हे काम आमदार साहेबांनी करून दाखवलं. आमदार साहेब बोलतात ते 100% करून दाखवतात, हे मात्र ईश्वर सत्य खरं आहे. धन्यवाद.
आम्ही आदिवासी समाजाच्या वतीने कर्जत खालापूर मतदारसंघाचे विद्यमान आमदार महेंद्र शेठ थोरवे यांच्याकडे आदिवासी समाजाच्या संघटनेच्या वतीने वारंवार मागणी करत असून त्या पाठपुराव्याला आज यश आलेलं आहे.
75 वर्षे गेल्यानंतर एवढे लोकप्रतिनिधी झाले, परंतु या आमच्या आदिवासी बांधवांच्या कोणी समस्या सोडवल्या नाहीत. साहेब, मी तुमचे आमच्या आदिवासी समाजाच्या वतीने तसेच आमची आदिवासी संघटना आहे आणि त्या संघटनेचे अध्यक्ष परशुराम दरोडा साहेब, तसेच इंदोळे सर, सचिव भगवान भगत साहेब आणि ज्या माणसाने पाठपुरावा केला असे मोहन वारगडा साहेब आणि आमची पूर्ण आदिवासी टीम पिरकड साहेब जे कोणी आहेत ते साहेब, हा आमचा आदिवासी समाज आज तुम्ही जर कोणी प्रगतीपथावर आणला असेल तर ते आमदार साहेब थोरवे यांनी. आणि साहेब, तुमच्यासारखा आमदार आमच्या या कर्जत तालुक्याला लाभला आणि आमचे भाग्य उजळले का ज्या ज्या आदिवासी वाड्यांमध्ये रस्ते नाहीत, वर्षानुवर्ष पाणी नाही आणि तुम्ही आमदार झाल्याच्या नंतर सर्वांना पाणी दिलं, रस्ते दिले.
लाईट दिल्या आणि खरं जर आमच्या आदिवासी समाजाला कोणी पुढं नेण्याचा प्रयत्न केला असेल ते महेंद्र शेठ थोरवे साहेब. साहेब, तुम्हाला आमचा मानाचा जय आदिवासी, आमचा आज अख्खा आदिवासी समाज हा तुमच्या पाठीशी उभा राहील. आणि मी खरोखर पुन्हा एकदा आभार मानीन पत्रकार मोतीराम पादीर साहेब, तुम्ही आपल्या समाजात पत्रकारिता करता आणि समाजाचा प्रश्न ज्वलंत तुम्ही तुमच्या माध्यमातून सोडवत असता. तसेच आमचे खंदे समर्थक मोहन वारगडे सर, खरोखर तुम्ही खूप मेहनत घेतली, पाठपुरावा केला. तुमच्यावरती अनेक लोकांनी टीकास्त्र केले, पण तुम्ही, आम्ही, आपली टीम आणि आदिवासी संघटनेचे अध्यक्ष परशुराम दरोड साहेब, इंदोळे सर, भगवान भगत साहेब, राजू पिरकड साहेब, जे काही मंडळी आहे यांनी जशा तसे उत्तर दिले आणि आज खरोखर अभिमानाचा दिवस उगवला. आज या कर्जत खालापूर तालुक्यामध्ये न भूतो न भविष्यात होणारा रस्ता साहेब तुम्ही बनवून दिला. आमच्या आदिवासी समाज हा कर्जत खालापूर नव्हे तर रायगड जिल्ह्यातील समाज साहेब हा तुमच्या पाठीशी उभा राहील. साहेब, फक्त एकच विनंती आहे आणि तुम्हीच करू शकता. फक्त जो आता तुम्ही आदिवासी सांस्कृतिक भवनचा जो विषय घेतला आहे कशाळेला, तो एक मार्गी लावा आणि खालापूर तालुक्यासाठी एक तुम्ही डोनवतला जो शब्द दिला आदिवासी भवनासाठी, तो एक तुम्ही मार्गी लावा. साहेब, आले किती गेले किती झाले अनेक, भावी आले गेले किती झाले अनेक, पण जोपर्यंत महेंद्र शेठ थोरवे आहेत तोपर्यंत आदिवासी समाज साहेब तुमच्या पाठीशी असणार आहे. आणि जोपर्यंत चंद्र सूर्य असेपर्यंत आणि तुम्ही असापर्यंत हा समाज तुमचा ऋणी राहील आणि तुम्हाला 100% पुन्हा एकदा या कर्जत खालापूरमध्ये हा भगवा झेंडा फडकवल्याशिवाय धनुष्यबाणाची निशाणी दाबून आमचा समाज तुम्हाला पुन्हा एकदा खूप अशा फरकाने 50,000 लीडने साहेब तुम्हाला निवडून दिल्याशिवाय राहणार नाही. जय हिंद, जय आदिवासी, जय बिरसा मुंडा.